सांगते मी बघा, मस्त नाश्ता झाला, वेफर वेफर आणि आता मॅगी केली फायनली. म्हणजे बोलतो तुम्ही काही खाऊन दे, मग आता मॅगी करते बोलतो. हे बघा अशी नाटकं बघा, मग अशी माझ्यावर हात नव्हता, आता चालायला पाहिजे. मंडळी आपली
मारे मारे मारे,
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची बघ आता जरा का.
नाही तर फुल ठेव, चल फुल ठेव, चल फुल ठेव, हाताला हाताला फुल लाव.
बाप्पाच्या वस्तू घेऊन आलोय आणि नवीन पण केलेली आहे मी कंठी ती बघा मंडळी. ये देखो, ये देखो. आणि बाप्पा बघा आपला कसलं भारी दिसतंय. अजून लाइटिंग येईल. हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल आणि तुम्हाला सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या म्हणजे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. बघा चेहरूंची. आणि आज आहे आपला गणपतीचा पहिला दिवस. तरी बघा सगळी मंडळी आहे आपली घरातली. आणि थांबा जराशी गोरी दिसू दे. आणि पुढं काही प्रोग्राम होईल आपल्या बाप्पाचा, ते मी तुम्हाला दाखवते नंतर. कालचा ब्लॉग पण तुम्ही बघून घ्या, कालचा ब्लॉग बघितला नसेल तर. आणि पुढचे 10 दिवस पण आपले ब्लॉग येतील, ते पण बघा. आणि सगळ्यांना खूप खूप प्रेम द्या. आता पुढे काय होते मी तुम्हाला दाखवते. बाप्पाचं पूजन वगैरे, आपले सगळ्यांचं जेवण. चेरू बघा, चिवी आणि मी मॅचिंग झालोय. तिथे पण आली चिवे, चिवे म्हणता. हेच बाप्पा दाखवते तुम्हाला, बघून घ्या. हेच तिथे पण आलेले आहे बघा. आमच्या तयार बियाऱ्या काही नाही झाल्या अजून. हे बघा, आरती झाल्यावर मग नंतर तयारी करू, कारण काय आरतीची घाई असते ना आपली. इथं पूजनाची पण घाई झाली सगळ्यांची, म्हणजे सगळं पूजन वगैरे झालं तर नंतर आम्ही तयारी करू. नाही नंतर पाया पडायला जाऊ सांगितलं यांच्यावर, तुम्हाला मी दाखवू पुढं. येईस मला माझा पार्टनर मॅचिंगवाला. काय झालंय? तयारी करून आली, तयारी करून आली. थांब, उलटा दाखवतोय असं का लोक लोक येते. इथला बोल काय कारलाय काय माहिती. ती बघ ड्रेस दाखवायला मागे गेली. बाप्पा आपले
आणलाच कशाला बाप्पा?
आपल्या वस्तू इथं घालून घेऊ दे.
हा.
मागचा हातरालाय, मागचा हातरालाय, मागचा पण हातरालाय.
हा, शाबास. आणखी काय झाला? बस झाला.
मागच्या हातान.
बघा, कंठी गेली यावर्षी बाप्पाला मी जास्वंदीच्या फुलांची.
काय धर राज.
हॅलो.
पल्लू राज ही बाई गला. अरे असती पाठीमागे बारकी पोर. हा बस बस बस.
बरोबर आहे.
कर अजून वरती कर, वरती कानापर्यंत येऊ दे. ते का हरण जाते नाही ते झाकून. हा राहू ते डिझाईन वाला चालेल. आणि वो हमरी आहे.
इथे ठेवू?
नाही, खाली ठेव.
खाली. वरती याच्यावर ठेवलं असेल.
याच्यावर राहील.
दोन दोन दे.
गाऊच आहे त्याचा.
दुर्वा ते त्याच्यात ठेव.
ठेव वरती राहते दुर्वा, वरती ठेव डायरेक्ट. हा डोक्यावर. हा त्या ठेव खाली. अरे नाही, मुकुटाच्या मागं ठेव.
इथं, हा, इथं.
बघ आता राहतान का.
नाही तर फुल ठेव, चल फुल ठेव, चल फुल ठेव, हाताला हाताला फुल लाव. हा.
नाही.
तसं फुल लाटकव त्याला हाताला.
काय झालं, तो कलर लागला असेल या. धुवला तेव्हा बरोबर दिसत होता. झालेले बेस घालून बघा कसला भारी वाटते बाप्पा आपला. कंठी मिनी केली, भारी वाटते. भारी वाटते का नाही सांग लवकर.
हा.
नीट करते जराशी, ऍडजस्ट कर.
काय रे मग
नाही तर पूजन करायचं आहे आपला. बघा चेरू.
ओके.
हे इथं बघा आपलं जेवण. या काय मीठ मीठ भात बीत सगळं झालेलं आहे. इथं काय आहे? वरण आणि चवलीची भाजी I think. इथं मोदक चालू आहे मस्तपैकी मम्मीने केलं आणि काकू सई पण आहे. इथे बघा सगळी मंडळी बसलेली आहे ती. आणि अन्नाचा वगैरे काकू आलेले आहे कंठी घेऊन. मस्त बघा. थांब गं. इथं चालू आहे आपलं पूजन.
ठेव नंतर.
मंडळी आपली बसली. पूजन. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर. माझा अवतार बघा. आरतीची काही काहीच व्हिडिओ नाही घेतली जास्त, कारण आरती मीच घेतलेली. बाकी फोन आपण आतमध्ये होती तर काही व्हिडिओ घ्यायला भेटली नाही. आणि काय नाही, पुढं काय होते ते दाखवते तुम्हाला. तर जेवण घेतो, सगळ्यांना जेवण वाटतो. आपले मोदक मस्त बघा केशर वगैरे लावून. आणि अजून बाप्पाचं आपलं पूजन होते. पोळ्या खीर केलेली आहे आणि आरती मीच घेतलेली, तर व्हिडिओ काही घ्यायला भेटली नाही. आरती झालेली आहे आपली. हे बघा सगळी मंडळी. झालं पूजन. हे बघा प्रसाद वाटतात आणि आता जेवायला पण बसतो आम्ही.
बाबाचा प्रसाद घे. ये तो ठेव प्रसाद तुझा. या.
हा गाईस, तर झालेलो आम्ही आता रेडी आणि जायचं आहे आता समिता यांच्या इथं पण पाया पडायला वगैरे. हे बघा मंडळी बसली बघा आणि बाप्पा पण आहे. बाप्पाने मॅचिंग झालं. हे बघा pink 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 pink. आणि आता पुढं जातो समिता यांच्या इथं, मग तुम्हाला दाखवते पुढचं. आम्ही आता सध्या फोटो बिटो काढतो जरासं, नंतर भेटू. हा गाईस, तर असं तयारी झालेली आहे. तर बाप्पाची राखी बांधून घेते. आधी बांधली नाही, बुरशी बुरशी वाटत होतो काय ग.
हा.
थांब, टिकला लावायला तवदेवरती तर कसा जाऊ. टेबल काय आहे?
तो बघ आणतो.
टेबल दे. टेबल हाईट प्रॉब्लेम
काय करतस? हे बघा काही मकरावत बसले.
नाही. बाबाची जीवे राखी बांधते. बाप्पा नजरची राखी आणलेली मी बाप्पाला.
म्हणजे नजर नको लागायला कोणची. खूप भारी दिसते आमचा देव. नाही ग? हो बोला.
हा हा.
बघा बघा मारते, बघा मारते. आम्ही दोघी बघा मॅचिंग झालेलो.
बहिणीचं मारते, लाज नाही वाटत.
हेच आम्ही बघा, ही बघा, ही पण आमच्या पिंक झालेली आहे, पण आम्ही मॅचिंग आणलेलं आहे एकदा ड्रेस दोघी.
कमेंट मध्ये सांगा कोणता ड्रेस भारी दिसतंय.
घालव ना म्हणा, चिवीचा ड्रेस भारी दिसते बघा.
मला माहिती माझा माझा दोघींचा.
इथे ये, गोरी दिसायला. ही कसली गोरी दिसते बघ शिवे. हेच बघा कसला भारी दिसते बाप्पा. मी सकाळपासून त्याच दाखवते, भारी दिसते बघा. हा हा, छान छान असं दिसते, मस्त मस्त दिसते.
मोदक का खाऊ का? मोदक खाऊ का?
हा, फोटो करायला आले वैभव नुसत्याला जेवून नवा कधी पॅन्ट नाही घातली.
आम्हाला नको नको, नजर लागते.
हाय रे you, tata bye bye.
Body नाही, पोरी पाठी लागते नजर.
काय चाललंय बघा, ही बघा, ही बघा फोटो काढायला आले.
Bye bye. Riya Riya अरे रिया.
कया इथं असं ना.
हा करा. अनुष लय वर्षांची आलेला आहे बघा, व्हिडिओ वगैरे काढायला, शूटिंग घ्यावाला गावांची. तर राहू दे लगेच इथं. यो बघा टाकली, जा लवकर. तर चाललो समिता यांच्या इथं.
बाबा बघ.
बाबा गेलेली समिता यांच्या इथं, ती भेटली आम्हाला. आमची पण गँग चाललेली बघा, दोघी जणी पिंक पिंक. तर बघूया समिता यांचा बाप्पा तुम्हाला दाखवते मी. काय समिता इकडे आलं बघा, आधी बाप्पाला बघा नंतर समिताला बघा. कोण बाहेर दिसते सांगा काही.
हीच भारी दिसते.
नाही, समिता मस्त दिसते बघा, शृंगार केलाय तिने. ती पण नाही, मी पण नाही बोलते, ही भारी दिसते बोलतो. कसा बोला सदा.
काय तांदळाची.
गाईज हे बघा चमटी, बघा चमटी. कुर्ता बिर्ता घातलाय तरी नरते नुसतं चांब या. सध्याकाळ भुका लागलेल्या ना, झोपालेल्या. मेलेलं होतं विंधणला पाय पडायला. ये बघ, ये बघ, लागला नराला. हे बघा याची नाटकं बघा. मग अशी माझ्यावर राहत नव्हतं, आता चालायला पाहिजे. या लवकर, चला चला. अरे अरे अरे, शो शो घेतली, शो घेतली. अरे बघ बघ बघ, याचा बघू काय झालं. कसा दिसतोय? कोता घातलाय. ए रे यू,
लाईट जाते इथे लाईट.
आपण टीव्हीन दिसतो बघ.
जाऊ चिवीला आवडी भेटेल.
रियू आयला चालू झालं नाही.
कधी उचलत.
आयला दे दीदीची, दीदीची दे, दे तिला, दे तिला, दीदीला दे, ते दीदीला ते, हा ते दीदीला जा दे.
आता टीव्ही आपले समजा कुठं.
गाईज बघा त्याच्याकडे आलो. काय झालं तेच बघा, जय रोड.
बघा रियू घे, सोनाली घे. त्या बघ, त्या बघ, ती काय खावाची गोष्ट आहे. घे लवकर.
सगळ्यांना विश्वास नाही पडत सांगू का गणपती आला.
गाईज, खेळायला बसलो पहिलाच डाव.
एका बारी, एका बारी.
ओ my God.
तीन तिऱ्या, दोन तिऱ्या, दोन.
तीन तिऱ्या बोलतोय. त्या बोलतोय, थांबा.
दोन तिरी.
ते म्हणा काय आहे ते?
काही नाही.
ओ my God, म्हणाव रिॲक्शन माझी. पहिला डाव, पहिला गणपतीचा पहिला दिवस, पहिला बाबा बाबा.
ई, दोन पाचशे.
गौरी सख्खी. काय रा
माझा बघा एक काय.
पहिला डाव.
पहिला डाव भूताचा.
पहिला
गाईज, पहिला डाव भूताचा, म्हणून तर आपल्याला नको पाहिजे होता.
नको मग काय,
पहिला दिवस पहिला.
चला पैसे मांडा.
माझं.
ए पैसे म्हणत पटकन.
अय, माझं आलं. थांबा तुम्ही घे.
लाईनीत, लाईनीत द्या, लाईनीत द्या.
माझं पैसे दे.
आपले
गाईज, अशी भांडणं होतात आमच्या इथे दिवसा
एक, दोन, तीन.
बघा पहिले तुझ्याकडे किती पैसा आहे.
काही नाही गाईज, चिल्लर आहे.
हातावर केस पण तवरच असते.
ओ my God, कितना पैसा है.
पहिला दिवस, पहिला
ये देखो, 5 रुपए ले लो.
मांडाकले चला.
चार.
पैसे जमलं.
एक, दोन, तीन.
हमारा स्टोरेज खत्म हो जाएगा.
अय, डाव डाव येईल त्यालाच पिसाचा.
आगे वाला वीडियो नहीं आएगा.
काय?
अगर तेरे को तीन हो गया तो उसका
डाव डाव ज्यांचा
कट
ये तुम्हारी मांगी दिन ब दिन बढ़ती जा रही है.
मांडलं.
ये क्या देख रहा हूँ मैं?
अय, गप्पा जाऊ तसं.
बंद कर रशी डायो दे तो कार बिंदास. लास्टला बघील.
My God.
पाचशे, पाचशे, पाचशे. दोन पाचशे.
अरे कलर बोललो का?
दोन एक ही करते.
हा, तशाची कलर.
हे कलर.
देवा देवा.
कलर काढला.
ए थांब ना, हे काय घे पडदी निकूत.
अय, तसं नाही बोले हा बाप्पा सुद्धा.
पण होते येऊ चा असे येव.
चल सूर्य दे.
यार असते नुसता म्हणलं.
चलो, ते बघा, इकडे बघा, आम्हाला ढोलकी वाजवायला नवीन माणूस भेटलेला आहे. आणि मम्मी, पोऱ्या आणि मम्मीच मॅचिंग झालेली आहे बघा.
पोऱ्या आगीवरच आहे आमचा.
नाही का, त्याला अर्धाच जाते व्हिडिओ, त्याला इज्जत घालवते. कशाला इज्जत घालवते?
ए 500.
फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटावे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे वंदना. जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी पुत्रा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुख शोभतो बरा, झुनझुनती नुपुरे चढी घागरिया. जय देव जय देव. कामना पूर्ती. जय देव जय देव. वंदना सरसुंड वक्रतुंड त्रिनयना. जय देव. पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव.
सांगते बघा, मस्त नाश्ता झाला, वेफर वेफर आणि आता मॅगी केली फायनली. म्हणजे बोलतो तुम्ही काही खाऊन दे, मग आता मॅगी करते बोलतो. मंडळी बसली सगळी. भाऊ. बघा, थोडी घेऊन आलाय तोंडावर. लाडू मॅगी घेते मस्तपैकी. कधीपासून खाते? ते बघा, तिचं काम झालंय सगळं, म्हणजे फ्री आमच्या बरोबर फिरते पाया पडायला. आम्ही 2-3 गणपतीचे 1.5 दिवसाचे होते ते कंप्लीट करून घेतले. अजून एक आहे पिंकू सांगता, तिथं आता जातो, ते तुम्हाला दाखवते. हां, झाडं आणली मग समिताईने. तुम्हाला झाडांचं कलेक्शन दाखवते समिताईचे, थांबा. ही चावरी, ही चावरी, ही बघा, ही सगळी बघशील तेवढं कमी कलेक्शन. आता चला गणपती बघायला. बघा गाईज, बाप्पा पिंकुलचा. व्हिडिओ शूट कसला मस्त आहे, क्यूट आहे एकदम.
भारी आहे ना?
मस्त आहे.